E-commerce shop owners, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. ChatGPTवर तुमचं प्रोडक्ट कसं डिस्कवर होईल हे बघायचं आहे. या व्हिडिओमध्ये मी तेच कव्हर करणार आहे. तुमचा नेक्स्ट ट्रॅफिक सोर्स जो आहे तो इंस्टाग्राम किंवा गुगल नाही आहे, तर तो आहे ChatGPT. गोंधळून जाऊ नका, मी सांगतो. ChatGPT जिथे लाखो लोक लाखो गोष्टी सर्च करतात आणि गेस what, ते प्रोडक्ट सजेशन सुद्धा मागायला लागले. इमॅजिन कोणी ChatGPTला विचारलं की budget skincare under 500 आणि तुमचं प्रोडक्ट त्यांना रेकमेंड झालं, ते सुद्धा ऑर्गॅनिकली. OpenAIने आता ChatGPTमध्ये Product Discovery feature launch केलंय. म्हणजे ChatGPT आता काही सिलेक्टेड प्रोडक्ट चॅटमध्येच सुचवते. ॲड्स नाही, पोस्ट नाही, फक्त हेल्पफुल अल्गोरिदम ड्रिव्हन डिस्कवरी. तुम्ही जर D2C brand owner असाल तर ही अपॉर्च्युनिटी म्हणजे तुमच्यासाठी नवीन ऑर्गॅनिक रीचची सुरुवात आहे. स्टेप 1, ऑफिशियल Form भरून घ्या, जो ChatGPTने आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्यानंतर इथे बेसिक डिटेल्स विचारतात, त्या भरा. Product name, price, category, website link वगैरे वगैरे. जसं मी तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं की तुमचं प्रोडक्ट डायरेक्ट रिलेव्हंट सर्चमध्ये शो होऊ शकतं, तर आपण स्किन केअरचं एक्झाम्पल पाहिलं, ते बघूया.
तुम्ही इथे पाहू शकता जे मी एक्झाम्पल सांगितलं होतं स्किन केअरचं.
Step 2, allow AI crawlers to crawl your website. ठीक आहे, म्हणजे तुमचा जो वेबसाईट डेव्हलपर आहे त्याला सांगा की ह्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ज्या दोन ओळी आहेत किंवा आता स्क्रीनवर दिसतात ज्या दोन ओळी, त्या तुम्ही robots.txt टाकून द्या, कारण हे केल्याशिवाय ChatGPT तुमचे प्रोडक्ट क्राउल करू शकत नाही. हे करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आजकाल इंस्टाग्राम रीच कमी झालेला आहे, गुगल ॲड्स महाग आहेत, पण ChatGPT अजूनही एक ओपन प्लेग्राऊंड आहे जिथे कॉम्पिटिशन कमी आहे आणि व्हिजिबिलिटी जास्त आहे. ब्रँडवर सर्च आलं आणि तुमचं प्रोडक्ट सजेस्ट झालं, मग ग्राहक लगेच वेबसाईटवर जातो. No ad cost, no fights. Form भरण्यासाठी फक्त 10 मिनटं लागतात, पण तुम्ही आता लगेच Form भरलात तर फर्स्ट मूवर ॲडव्हान्टेज तुम्हाला मिळू शकतो. Follow करा Digital Marketing Marathi अशाच वेगवेगळ्या ट्रिक्ससाठी, स्पेशली इंडियन D2C ब्रँडसाठी. हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या फाउंडर कम्युनिटीसोबत आणि ब्रँड ओनर्स ग्रुपमध्ये सुद्धा. Thank you.